खड्ड्यात गेली बघा.
उरक्की.
Swakshनं काय उचपती केल्यात, थांबा दाखवतो तुम्हाला. चार वेळा टाकून झालेले हे गालीच्या खाली. बाबो 350-400 रुपयाला मिळाले ही. यानं खावा आणलेला असं लॉलीपॉप बिलीपॉप असं आहे, मस्त राडा आहे पोरांचं. बिल्डिंग मधल्या सगळ्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे, तिथं जायचं आम्हाला हळदी कुंकवाला. आपला हिरो लागला खायला हलव्याचे दागिने. तर मंडळी आज आहे आमच्या Swakshचं Bornhan आणि आमची चालली त्याचीच तयारी. सोफा घेतला या साईडला आणि इथं आम्ही डेकोरेशन करणार आहोत आणि इथं मम्मीचं काम चाललेलं आहे आणि त्याच्या मम्मीनं मस्त रांगोळी काढलेली आणि रांगोळी तुम्हाला माहिती आहे आपला उचपती Swaksh काय थांबणार नाही. बघा Swakshनं काय उचपती केल्यात, थांबा दाखवतो तुम्हाला. तेव्हा इकडे खेळतोय आणि रांगोळी बघा एकाच मिनिटात कांड करून टाकलेला आहे पोरानं. आता खेळतोय समोरच्या दादा बरोबर. असा तर उचापती आहे Swaksh. सो ही आहे Swakshची नवी उचापत. 15 मिनिटं झाली का मॅडम रांगोळी काढून?
15 मिनिटं पण नाही.
किती मिनिटं?
Shut up, man.
Man man shut up म्हणतीये. हे आम्ही पिचिक पिचिक घेतलेलं आहे. बाबो 350-400 रुपयाला मिळालं ही. कसं काय सगळ्यात पहिल्यांदा आलं त्यावेळेला 60 रुपयाला होतं, <laughs> आता 350-400ला विकायला.
60 रुपयाला तर काय तुला बोलायचं, 60 रुपयाला.
हो हे बघा रांगोळी काढते पोरगी बघून बघून. अंदाज नाही, फोन नाही दिसत आहे पण बघून घेतलेलं आहे तिने, कारण मी त्याच फोनमध्ये शूटिंग करत आहे त्यामुळे त्याच फोनमध्ये बघून घेतलेले आणि मग रांगोळी काढायची चाललेली आहे.
फोन दिसतोय कुठं? दिसतोय?
हे बघा असू दे ना, तसंच मिक्स करून त्याच्यातच कर कांड काहीतरी. चला आणि ह्या आमच्या आई साहेब आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
दात गेली खड्ड्यात तिकडे कर.
कोण खड्ड्यात गेली?
उरक्की उरक्की.
सर खावा आणलेला आहे बघा, असा ढिगानं खावा आणलेला, असं लॉलीपॉप बिलीपॉप असं आहे, मस्त राडा आहे पोरांचा आज. सो चला बघूया Swakshचं Bornhan कसं होतंय. हे बघा आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. Swakshच्या बाबांनी Swakshच्या Bornhanचं डेकोरेशन केलेलं आहे आणि आमचं उचापती चालूच आहे. 4 वेळा टाकून झालेलं आहे गालीच्या खाली, ह्याच्या उचापती चालूच आहेत. आणि इकडं आई तयार होते, रेडी व्हायचं चाललेलं आहे. आणि खाली आमच्या रूम बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे, तिथं जायचं आहे आम्हाला हळदी कुंकवाला. आम्हाला म्हणजे ह्या हळदी कुंकू येणार ना, आम्ही फक्त हादडायला जाणार है ना ग तू? हा छान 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 छान. हंबा कुठे? काय कुणाचे काय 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 हंबा? हा आणि कृष्ण भगवान कुठे आहेत? कृष्ण भगवान, कृष्ण भगवान. हा पाया पडा. हा असं पडते तुम्ही.
काय Swaksh कुणाचे? हा बसा तिथं, बसा बसा त्याच्यावर. आधीच बसतोय बरं का, आमचं तर अजून तयारीच चालली आहे. आधीच बसतोय, बोलणार नाही तुझे. हे बघा आमचं तर तयारीच चालली अजून पॅकिंग करायची. शेट आधीच जाऊन बसले ते. Swaksh काय काय बोलणार नाही तुझं. हा ठेवा, बसा तिथंच. इकडं बघा, स्माईल, हसा. आची स्माईल दे, स्माईल दे. कसं स्माईल देतो तू? हसा, हश हश हश. आची नको नको. तो आतमध्ये आहे ना, आतमध्ये गेला तोपर्यंत मी सगळं लावून घेतलेलं आहे थोडं थोडं. आता बोरणांसाठी सगळे आलेले आहेत आमच्या सोसायटीचे.
आवरूनच घेईन.
पुढच्या वर्षी अजून एक मेंबर वाढेल.
हो,
बोरनाला.
त्यांनी हे खाल्लं तर
आणि आपला हिरो लागला खायला हलव्याचे दागिने.
तिला बसव, तिला रडून गोंधळ आधी.
सगळे बच्चे कंपनी बसलेले आहे, कधी चॉकलेट पडतात तिच्या वाट बघत.
खेळतो का, येतो का तिकडे?
घरात काय सगळी उचकट पाचकट.
बरे, पाचव्या मजल्याला छोटीच्या कंपनी जास्त आहे.
नाही नाही, लय धिंगाणा,
आधी मीरा रुबेल.
लय धिंगाणा मरणाचा.
मम्मी आली नाही.
बसा तोपर्यंत.
दावलं की हसतो त्याच्या बळ लावायला लागतो.
निवांत बसलाय आपला.
मी तर डीपी बघून.
हा हा, इथं आहे HaldiKumkum समारंभ. इथं सगळे जेवणाची वगैरे सोय केलेली आणि इकडे चालू आहे कार्यक्रम. इथं जेवणाची सोय आहे. इथं Swakshची मम्मी सगळ्यांना गिफ्ट देते. इकडे चालू झालं HaldiKumkum. आहे Swaksh मजा करतोय. वा.